हे दम आलू, तर त्यासाठी असे छोटाले हे बटाटे घेतलेले आहेत आणि थंडीच्या दिवसात खूप सारे असे भेटतात, दहा रुपये किलो, पाच रुपये किलोच भेटतात. धने आणि बडीशेप हे भाजून घेतलेलं आहे. तव्यामध्ये तेल टाकते, तव्यामध्ये धने आणि बडीशेप हे भाजून घेतलेलं आहे. आता तेल टाकून कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण हे भाजून घेणार आहे. खूप जास्त नाही भाजायचं आपल्याला. अद्रक आणि हे तो एकदम थोडंसं मी खोबरं घेतलेलं आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि लसूण, लसूण, अद्रक, कांदा मधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, कारण बिया बिया असल्या ना आंबट लागतंय, त्यामुळे बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि थोडं हे पण परतून घ्यायचं आहे टोमॅटो, कांदा, टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण, खोबरं हे छान भाजलेलं आहे. गॅस मी बंद करून घेते आणि हे थंड होऊ देत आहे. पेस्ट ग्रेव्ही करून घ्यायची आहे. साल काढून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये टाकायचं आहे, काळं नाही पडावं बटाटा म्हणून. याच पद्धतीने ना सगळे बटाट्याचे असे साल काढून घेते. तर असे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे साल काढून. तर आता आहे ना ह्या बटाट्याला थोडं थोडं असं हे कट करणार आहे, म्हणजे ना आतपर्यंत मसाल्याचा फ्लेवर बटाट्यामध्ये उतरण छान. खूप जास्त पण नाही, असं थोडं थोडं हे करून घ्यायचं आहे नाही का. ते बटाटे टाकून घेते. तर ना आता छान परतलेत बटाटे, पाहू शकता गोल्डन कलर झालेत छान.
तेलामध्ये ना खडे मसाले, लवंगा, मिरे, दालचिनी आणि एक विलायची आणि तेजपत्ता हे टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये हिरवी मिरची, वाटण जे करून घेतलेलं आहे वाटण टाकून घेतले. एकदम ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल अशी भाजी होती आणि खायला आहे ना खूप छान होती आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवता येते ही दम आलू बिर्या भाजी. एकदम सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवत आहे. जास्त प्रकार आहेत दम आलूमध्ये, कश्मीरी दम आलू, पंजाबी दम आलू, हैदराबादी दम आलू भाजी, परत ही साधी आपली दम आलू भाजी. लाल तिखट टाकलेला आहे, हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे. तर तेलामध्ये ना जिरे टाकायचं राहिलं होतं, जिरे टाकून घेत आहे. घेतलेला आहे, एक चमचा दही टाकलेला आहे, फ्रेश दही एक दीड चमचा टाकलेला आहे. बटाटे पाहू शकता असे छान तळून घेतले. तर पाणी टाकून हा मसाला छान परतून घेणार आहे. आधी पण परतलाय आणि आता परत थोडं पाणी टाकून परतून घेणार आहे. मसाले टाकून घेणार आहे मी. बडीशेप पावडर, ती बडीशेप भाजून हे बारीक करून घेतलेला आहे, ते गरम मसाला टाकलेला आहे. आणि ना हा भरवा मसाला आहे, म्हणजे भरून वांगे, बटाटे असं काही पण, तर हा मसाला टाकलेला आहे थोडासा. छान मिक्स करून घेतलेला आहे. भाजी केली ना ती साधी सिंपल करायची, कारण आहे ना बटाट्याची एक वेगळी चव असते, त्यामुळे जास्त मसाले टाकले ना ती चव लागत नाही बटाट्याची आणि वेगळाच फ्लेवर लागतोय खाताने. तर कमी मसाल्यामध्ये आता हे म्हणजे हे दम आलूसाठी थोडे मसाले मी वापरलेत, पण आपली साधी बटाट्याची भाजी हे करायची असेल तर खूप जास्त मसाले नाही टाकायचे. हा घरकुल मटण मसाला थोडासा टाकलेला आहे. तिखट होण्यासाठी व्हेज कोल्हापुरी व्हेज मिक्स मसाला टाकलेला आहे. नाही वापरलेला कारण आहे ना आपण हे लाल तिखट हे टाकलेलं आहे, खडे मसाले, त्यामुळे जास्त तिखट होईल, त्यामुळे घरचा मसाला टाकलेला नाही. तर कोथिंबीर टाकलेली आहे.
आणि आता हे हा मसाला आहे ना छान परतलाय. आता यामध्ये पाणी टाकते. तर मसाला आता छान परतलाय, त्यामध्ये पाणी टाकून घेते. तर आपण आहे ना बटाटे फ्राय करताना पण मीठ नाही टाकलेलं आणि मसाल्यामध्ये कसल्याही प्रकारचं मीठ नाही टाकलेलं. आता आहे ना चवीनुसार मीठ टाकून घेत आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकून घेत आहे
बटाटे टाका पटकन, ती बारीक होत आहे.
आणि बटाटे टाकून घेत आहे. छान मिक्स करून आता होऊन द्यायची भाजी. दम आलूमध्ये तर हे झाकण काढलंच नाही. आता आहे ना यामध्ये एक चमचा तुपाचं टाकून घ्यायचं आहे. हे गर-, गरम झालेलं आहे. हा एक मिनिट, एक चमच तुपाचा टाकणार आहे आणि परत आपण झाकण ठेवून होऊन द्यायचं आहे एक दोन ते तीन मिनिट. एक दीड दोन चम्मच तुपाचे टाकलेले आहेत. वर तुपाचा हे होईपर्यंत झाकण आता ठेवलेलं आहे. एक पाच सहा मिनिट आणखीन होऊन द्यायची आहे भाजी, नंतर झाकण काढून पाहिजे. कोथिंबीर टाकून घेऊया भाजीमध्ये, हिरवीगार मस्त खूप छान लागते हा ही भाजी दम आलूची, छान अशी झालेली आहे. आता याच्यापेक्षा घट्ट नाही होऊन द्यायची, एवढीच घट्ट लागते आम्हाला. गॅस मी बंद करून घेते आता. बटाटे पण छान शिजलेले आहेत. तर दम आलू अशी छान भाजी बनवलेली आहे, पाहू शकता. त्यासोबत कांदा, लिंबू, टोमॅटो, पापड आणि गरमागरम चपाती या खायला तर दम आलू भाजी.
व्हिडिओ आवडला लाईक.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे ही भाजी, कोणीही बनवू शकेल ही भाजी. खाली काढा फोटो, इथे लय राडा.